बांगलादेशातील सत्ता उच्चाटनानंतर बांगलादेशात सातत्यानं दररोज हिंदूवरती हल्ले व अत्याचाराच्या घटना सुरू असून त्यांच्या निषेधार्थ लासलगाव व परिसरातील हिंदुवादी संघटना आक्रमक होत आज लासलगाव येथील श्रीराम मंदिरापासून ते लासलगाव पोलीस ठाण्यापर्यंत प्रमुख मार्गावरून हातात हिंदूवरील अत्याचार व हल्ले थांबवण्यासाठी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष या मूक मोर्चात सहभागी होत आहेत. फलक धरत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी लासलगाव येथील व्यावसायिकांनी आपले दुकानं बंद ठेवत या मूक मोर्चाला पाठिंबा दिला. तर या मूक मोर्चात मुस्लिम बांधवांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देत बांगलादेशातील हिंदूवरील हल्ले व अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा, अन्यथा भविष्यात उद्रेक निर्माण होईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे.
गेल्या काही दिवसापासून आज देखील आणि सांगता येणार नाही इतके दिवस जगातल्या हिंदू समाजाच्या आयुष्यातली सर्वात मोठी लढाई जर आज कोण लढत आहे ते बांगलादेशमधले हिंदू आहेत. ज्याचा विचार कधी केला नव्हता, ज्याची अपेक्षा नव्हती, अशा परिस्थितीला बांगलादेशमधल्या हिंदू समाजाला सामोरे जावं लागत आहे आणि त्याची एकमेव विचारधारा म्हणजे आक्रमकता. देशाच्या सरकारकडे आजच्या झालेल्या मूकमोर्चातून आमची एवढीच मागणी आहे की तिथल्या परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करून तिथले होणारे हमले थांबवावे. कारण की इतिहास बघितला तर भारतावर बांगलादेशचं मातृत्व आणि पितृत्व आहे. कारण की बांगलादेश याला देश म्हणून जगाच्या नक्षावर आणणारा भारत हाच आहे. त्यामुळे तिथल्या प्रशासन आणि शासनाला ही परिस्थिती हाताळली जात नसेल तर भारताच्या सरकारने आणि सैन्याने याचा हस्तक्षेप करून तिथले मानवी तत्वांवर आणि हिंदू समाजावर खास करून होणारे हमले थांबवावे, ही मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.